दसरा सण मोठा नाही आनंदाला तोटा. नुसता दसरा सण होऊन गेला. यात शेतकऱ्यांनी भरपूर झेंडू लावले आणि पुन्हा दसरा सणानंतर त्याला कोणीच विचारणा, अगदी कवडीमोल किंमत झाली. मग याच फुलांचा उपयोग करून आम्ही शाळेत छान छान झेंडूच्या कलाकृती केल्या. ती फुलं सगळी गोळा करून मी शाळेत आणली, मुलांसमोर मांडली आणि मुलांना छान वर्गीकरण करायला लावले. केशरी आणि पिवळ्या फुलांचे छान वर्गीकरण मुलांकडून करून झाले. दोन ढीग केले मुलांनी. म्हणजे मुलं यातून काय शिकली? वर्गीकरण कसं करायचं हे छान शिकली. आता या झेंडूच्या फुलांपासून विविध कलाकृती करण्यासाठी मुलांना प्रोत्साहन दिले. मग चला, मुलं तयार झाली. लगेच मुलांनी त्यापासून वेगवेगळ्या भौमितिक आकाराच्या संकल्पना मांडल्या. कुणी वर्तुळ केलं, कुणी त्रिकोण केलं, कुणी चौकोन, कुणी आयत, कुणी रेषा, तर कुणी रेषाखंड, तर कुणी किरण केले. असे छान विविध आकृत्या त्यामुळे तयार झाल्या आणि मुलांची कल्पनाही विकसित झाली. आणि आम्ही कोणही तयार केले, विशाल कोण, काटकोन, लघुकोन. बघा किती छान दिसतंय ते फुलांच्यातून. म्हणजे मुलांच्या छान कलाकृतीही झाल्या आणि अभ्यासही झाला. चला, मुलांनी लगेच गोळा केलं. पुन्हा एक छान वर्तुळ तयार केला आणि त्या वर्तुळात त्यांनी काय केले बघा बरं. हां, मुलांनी तुमच्या लक्षात येईल, त्रिज्या तयार केली. म्हणजे वर्तुळ काढून त्रिज्या म्हणजे काय, व्यास म्हणजे काय, जीवा म्हणजे काय हे मुलं छान प्रकारे शिकली. आणि मुलांनी याच फुलांच्या रंगांचा उपयोग छान प्रकारे करत या कलाकृती आपल्या या शाळेत सादर केल्या. आनंद म्हणतात तो काय आणि आनंदी शनिवार कसा साजरा करायचा याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा उपक्रम. छान मुलांना समजलं ही त्रिज्या, व्यास आणि जीवा कशी असते ते. आणि या सर्व इयत्तेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतल्यामुळं वरच्या इयत्तेतील काही संकल्पना लहान मुलांनाही सहज समजून आल्या. किती छान वर्तुळ तयार झाले बघा. मुलांनी त्रिज्या केली, व्यास केली आणि जीवाही तयार केली. असेच उपक्रम आपण आपल्या शाळेतही घेत असतो आणि घेतले पाहिजे. असं छानपैकी मुलांनाही खूप आनंद झाला. यानंतर इंग्रजी विषयासाठी जे अल्फाबेट्स आहेत, मुलांनी ते अल्फाबेट्स छानरित्या या फुलातून साकारले. ABCDEFG, come on Meena, play with me असं आपण आनंदाने म्हणतो. आणि ही मुलं आनंदात हे सगळी मुळाक्षरं इंग्रजीची छानरित्या फुलातून साकारत आहेत. म्हणजे आपला आता गणित विषय झाला, इंग्रजी विषय झाला आणि मराठीच्या विषयासाठीही आम्ही अशीच नावे तयार करून घेतली. प्रथमतः शाळेचं छानपैकी मुलांनी नाव तयार केलं. शाळेच्या नावाबरोबर स्वतःची नावं काढली, काही जोडाक्षरं काढली आणि मराठीचंही छान यातून वाचन लेखन झालं. मुलांनी हे लेखनच केलं ना, फुलांपासून छान कलाकृती केल्या. आता यानंतर फुलांचा काय उपयोग करायचा? मग फुलांचे हार सुरू झाले.
सुई ओवण्यापासून गाठी मारण्यापर्यंत, मग हार कसा तयार करायचा, त्याचा गोंडा कसा तयार करायचा, सुरुवातीला मुलांना थोडंसं प्रात्यक्षिक दाखवलं. पानांचा सजावटीसाठी त्यात कसा उपयोग करायचा आणि फुलं ओवताना कोणत्या प्रकारे फुलं ओवायची याचं थोडंसं मार्गदर्शन त्यांना केलं. पण या मार्गदर्शनाचाच लाभ घेत मुलांनी खूपच सुंदर वेगवेगळे हार बनवायचा प्रयत्न केला. त्यांनी त्यासाठी खरोखर छान छान हारही तयार केले. त्यासाठी मुलांनी मी केलेलं मार्गदर्शन काळजीपूर्वक पाहत होते. मॅडम नक्की कशी फुलं ओवतायत, काय करतायत, कसे हार तयार करतायत याचं ते छान निरीक्षण करत होते. आणि या निरीक्षणामधूनच मुलांनी अतिशय सुंदर सुंदर असे हार तयार केले. मुलांना आधी थोडंसं समजावून सांगितलं आणि मुलांनी त्याचे हार बनवले. बघा मुले कशी छान हार तयार करू लागलेली आहेत आणि त्या हार करण्यामध्ये एवढी तल्लीन होऊन गेली की त्यांना कशाचंही भानच राहिलं नाही. एवढे सुंदर सुंदर हार मुलांनी तयार केले. कुणाचं चुकलं तर त्यांना समजावून घेतलं, पुन्हा कसं करायचं हेही त्यांना समजावून सांगितलं. कुणी पानं तोडून दिली, कुणी फुलं हातात दिली आणि कोणी ओवलं. पण मुलांना ही फुलं घरीही दिली आणि घरीही सांगितल्यानंतर यापासून छान हार करायचे, रांगोळी काढायची आणि त्याचे फोटो आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की टाकायचे. मुलांनी त्या कृतीही केल्या. बघा मुलांनी किती छान हार केलेत आणि ते हार बनवल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर अगदी ओसांडून वाहताना दिसतोय. किती आनंदून गेलेत ही लेकरं हार बनवताना. मग त्यांना सांगितलं की याचे हार तयार करायचे हां, आणि छानशी शेवंतीची वेणीही केली. त्या छकुलीच्या बघ कशी डोक्यात छान दिसते, तीही खुश झाली. तिच्यासाठी कशी वेणी करायची हेही शिकवण्यात आलं. मुली पण आनंदून गेल्या अशा छान छान वेण्या घालून. बघा किती आनंद झाला आहे हार तयार केल्याचा या मुलांना. खूपच सुंदर मुलांनी हार तयार केले. त्यात रंगसंगती कशी करायची आणि त्यात पानांची सजावट कशी करायची याचीही थोडीफार माहिती त्या मुलांना दिली. मग आता राहिलेल्या फुलांचं काय करायचं, मग त्याचे असे पाकळ्या छोट्या छोट्या करून फुलांची रांगोळी कशी करायची हे मुलांना शिकवलं आणि मुलांनी छानसे एक सुंदर मोठं फूल तयार केलं. आता आमचं हे मोठं फूल तयार झालं, रांगोळी झाली. म्हणजे या फुलांचे किती उपयोग होतात.
मग फोटो तर झालाच पाहिजे ना. आणि हेच फुलांचा उपयोग करून छान छान झाडं कशी तयार करायची, कुंडीत थोडीफार त्याची झाडं टाकली आणि मुलांना सांगितलं घरी जाऊन तुम्हीही अशी झेंडूची छान झाडं तयार करायची. असा हा पर्यावरणपूरक उपक्रम आता कसा वाटला सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज सेवापूर्तीचा कार्यक्रम असल्यामुळं हेच हार घेऊन मी त्या कार्यक्रमाला गेले आणि आदरणीय विजय पवार सर यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमात याच हाराने त्यांचा छान सत्कार केला. म्हणजे हा हार सत्कारणी लागला की नाही? मग कसा वाटला आमचा उपक्रम?